महेश डोईडे सर सरांनी स्रोत, बळकटीकरण व शाश् शाश्वतीकरण या तीन शब्दांचा अर्थ आपल्याला समजेल असा त्यांनी व्यवस्थित समजून सांगितला. स्रोत म्हणजे काय? स्रोत म्हणजे उगमस्थान. तसेच बळकटीकरण, बळकटीकरण म्हणजे आणखी मजबूतीकरण कसे करायचे व स्रोत हा टिकवून कसा ठेवायचा. तसेच शाश्वतीकरण म्हणजे चिरकाळ टिकणारी ते हे आहे, तर ते कशी नियमित टिकून राहील याच्यावर उपाययोजना काय. पाणी पुरवठा हर घर जल हर घर नळ ही योजना केव्हा राबवण्यात आ म्हणजे केव्हा निघ सुरुवात झाली व केव्हा ते अंमलात आणण्यात आले. दोन हजार एकोणीसमध्ये पाणी हर घर जल हर घर नळ ही योजना योजनेची सुरुवात झाली. तसेच दोन हजार बावीसमध्ये त्या त्याच्यावर अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर.